ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार nitindeshmukh यांनी गोऱ्हेंवर खळबळजनक आरोप केले आणि अकोला महानगरपालिकेमधील भ्रष्टाचाराच्या संदर्भात विधान परिषदेमध्ये आवाज उचललेला होता. त्यावेळी स्वतः neelamgorhe यांनी हा प्रश्न दडपण्यासाठी पंचवीस लाख रुपयांची मागणी केली होती असा आरोप सुद्धा देशमुख यांनी केल्याचं पाहायला मिळालं. तर मला पक्षात असे काही अनुभव आले नाहीत असं शंभूराज देसाई म्हणाले.
नीलमताईंनी महानगरपालिकेच्या संदर्भात दोन वेळा बैठकी सुद्धा त्या ठिकाणी बोलावल्या, तसा पत्रव्यवहारही महानगरपालिकेला झाला. आणि कालांतरानं त्यावेळेस आम्ही एका पक्षात होतो आणि नीलमताईंनी मला म्हटलंही होतं की आपण जे विधान परिषदच्या आमदारांनी भ्रष्टाचाराच्या संदर्भात जी चौकशी लावली, समोरच्या व्यक्तीशी तुम्ही संपर्क साधून पंचवीस लाख रुपये त्यांना म्हणा, आपण त्यांना सहकार्य करू आणि ते प्रकरण भ्रष्टाचाराचं प्रकरण दडपण्याचा आपण दडपू. आणि ह्या संदर्भात पंचवीस लाख रुपयाची मागणी माझ्यासोबतच त्यांनी चर्चा केली.
माननीय नीलमताई गोऱ्हे ह्या विधान परिषदेच्या माननीय उपसभापती आहेत. एका संविधानिक पदावरती त्या कार्यरत आहेत. त्यामुळं त्यांच्या एखाद्या वक्तव्यावरती मंत्र्यांनी बोलताना काही या ठिकाणी त्याला संसदीय मर्यादा आहेत किंवा काही नियमावली आहे, त्यामुळं त्यांच्या व्यक्तिगत टिप्पणीवरती आम्ही भाष्य करणं हे काय मला योग्य वाटत नाही. त्या जे काय बोलल्यात याचा खुलासा किंवा याचं स्पष्टीकरण किंवा याच्या बाबतीतली अधिकची माहिती त्या कदाचित स्वतःच देऊ शकतील आपल्याला.